नमस्कार, मी संदीप जटार. आपण आता म्हसवड येथील बसस्थानकाच्या समोर उभे आहोत. सातारा आणि सोलापूर या जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणचं असणारं हे मुख्य बसस्थानक. या ठिकाणी प्रवाशांची संख्या अतिशय जास्त असते, पण म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीतून येणारं सांडपाणी पूर्णपणे म्हसवड बसस्थानकात आत गेलेलं आहे. या सांडपाण्याचा म्हसवडच्या प्रवाशांना एवढ्या मोठ्या प्रमाणात त्रास होतो, दुर्गंधी पसरते आणि तिथे असणारे सगळ्या हॉटेल वगैरे आहेत, त्या हॉटेलमध्ये सुद्धा या सांडपाण्याचा प्रादुर्भाव होतो. मात्र दहिवडी आगार प्रमुख असणारे डुबल साहेब याकडे लक्ष देणार का किंवा नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्याकडे ही सूचना मांडणार का, पाहूया सविस्तर बातमीमधून.
म्हसवड नगरपालिकेच्या गटाराचं पाणी वाहतंय बस स्थानकात. प्रवासी आणि स्थानिक नागरिकांकडून नाकाला बोट. परिसरातील नाश्ता सेंटर आणि हॉटेलमध्ये सुद्धा या दुर्गंधीचा जाणवतोय परिणाम. म्हसवड नगर परिषदेला आता तरी जाग येणार का? पाहुयात सविस्तर बातमी. सातारा पंढरपूर मार्गावरील मध्यवर्ती ठिकाण म्हणून ओळख असलेल्या म्हसवड या ठिकाणच्या नगरपालिकेच्या गटारगंगेचं पाणी थेट आता म्हसवड बसस्थानकात वाहू लागलंय. प्रवासादरम्यान म्हसवड येथे येणाऱ्या प्रवासी आणि स्थानिक नागरिकांकडून मात्र नाकाला बोट लावत नगरपालिका आणि परिवहन आगार यांना या बाबीसाठी दोष दिला जातोय. गटारगंगेचं पाणी म्हसवड बसस्थानकात आल्यानंतर अनेक लोकांना याचा प्रादुर्भाव होऊन साथीचे रोग उद्भवू शकतात. म्हसवड बसस्थानकात येणारे प्रवासी अनेक वेळा बसस्थानक परिसरात असलेल्या हॉटेलमध्ये चहा आणि नाश्ता घेण्यासाठी जातात. या दुर्गंधीच्यामुळं माशा त्या हॉटेलमध्ये सतत घोंगावत असतात. असे पदार्थ प्रवाशांच्या खाण्यात येत असून यामुळे प्रवाशांचं आरोग्य धोक्यात येत आहे. याचा विचार नगरपालिका प्रशासनानं करणे गरजेचे आहे.
पोलीस कर्मचारी आहे का?
त्याचबरोबर परिवहन विभागानेही म्हसवड नगरपालिकेच्या निदर्शनास ही बाब आणून देऊन गटारगंगेच्या दुर्गंधीयुक्त पाण्यापासून प्रवासी आणि स्थानिक नागरिकांची सुटका करण्याची मागणी सर्वसामान्य लोकांमधून होत आहे. त्यामुळे या मागणीकडे परिवहन विभाग आणि नगरपालिका प्रशासन गांभीर्यानं पाहणार का की डोळेझाकपणा करून परिस्थिती जैसे ते ठेवणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आपला आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.